नमस्कार मंडळी, mister Sudhirtavade या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत. मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे रेसिपी चुलीवरची भाजी. पावसाळ्यामध्ये डोंगरामध्येच ती उगवते, त्याचे आपल्याकडे नाव आहे पात्रीची भाजी. चला तर आपण आता रेसिपी बनवायला सुरू करू. भांड्यामध्ये चिरलेली भाजी त्यामध्ये टाकून त्याच्यावर त्याच्यामध्ये पाववाटी तूरडाळ टाक, भाजीच्या समप्रमाणात पाणी ओतले व हे भांडे चुलीवर शिजवत ठेवले. भाजी शिजून झाल्यानंतर वीस पंचवीस मिनिटांनी त्यातील पाणी गाळून काढले. त्यानंतर एक कांदा चिरून घेतला. कढई चुलीवर ठेवून त्यामध्ये तेल टाकले. कांदा छान परतून घेतला. भाजीतील पाणी काढून भाजी पूर्ण सुकलेल्या पद्धतीने तेलामध्ये टाकली व त्यामध्ये चवीनुसार मीठ व चवीनुसार चटणी टाकून थोडे मिश्रण हलवले. पाच मिनिटे कढईवर झाकण ठेवले व थोडा वेळ भाजी मुरू दिली व छानपैकी भाजी तयार झाली.